नमस्कार, आज आपण पाहतोय वेलची आणि केशरयुक्त चवदार असं कैरीचं पन्हं. त्यासाठी आता आपण दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, मध्यम आकाराच्या कैऱ्या आहेत. त्या आपण वाफ चार शिट सॉरी दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि त्यानंतर त्या सोलून घेतलेल्या आहेत. आता आपण गूळ अर्धा किलोची ढेप घेतली होती, पण आपण त्यातला पाव किलोच याला वापरणार आहोत. आपलं गरावर गर किती पडतोय त्यावर आपलं गुळाचं प्रमाण ठरलेलं असतं. पाहू शकता मी क्यूब्स करून घेतलेले आहेत त्याच्या, आणि त्याच्या ज्या बा बाटी होत्या त्या बाजूला टाकून दिलेल्या आहेत. आता गर आपला पूर्ण एक वाटीभर भरलेला आहे, अगदी गच्च वरपर्यंत भरली आहे. तर आपल्याला गूळ त्याच्याबरोबर दुप्पट घ्यायचा आहे. जेवढी कैरी असेल त्याच्याबरोबर दोनपट जर आपण गूळ घेतला तर मग नंतरसुद्धा आपण जेव्हा पन्हं करायला जातो, ॲक्च्युअल आपण करून ठेवलेल्या पन्ह्याचं ब फ्रीजमध्ये आपण हे ठेवून देतो, तर त्या पन्ह्याचं जेव्हा आपण सर्व करण्यासाठी करताना जेव्हा पन्हं तयार करतो त्यावेळीसुद्धा आपल्याला साखर ॲड करण्याची गरज पडत नाही. त्यामुळे जास्तच गूळ सुरुवातीला वापरायचा. वेलची पावडर, वेलची आणि जायफळची पावडर आपण ॲड केली आणि वाटून घेतलं आहे. आता यानंतर आपली उरलेली एक वाटी होती ती देखील ॲड करायची गुळाची, कारण मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. असं केल्याने मिक्सरमध्ये वाटून घेतल्यामुळे आपली जी तुसं असतात, जी कैरीच्या ह्याच्यामध्ये असतात, ती आपली तोंडात येत नाहीत. सगळं असा गर छान वाटला जातो व्यवस्थित. पाहू शकता छान वाटलं गेलं आहे. आता हे आपण एका भांड्यात काढून घेतलं आहे. त्यामध्ये बरोबर एक ते दीड ग्लास पाणी ॲड करून मी ते छान आता मिक्स करून घेणार आहे. हे आपलं बेसिक मिक्सचर तयार आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे यामध्ये आपण एकाच दोन असं प्रमाण वापरल्यामुळे हा जो असतो हा बेसिक गर खूप गोड लागतो, पण नंतर आपल्याला जेव्हा आपण ॲक्च्युअल पन्हं सर्व करतो त्यावेळी सर्व करताना जेव्हा आपण पाणी ॲड करतो ते प्रमाण देखील मी दाखवणार आहे कितीला किती हे हे जे थिक आपलं झालेलं आहे पन्हं तयार, हे किती घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी किती टाकायचं. त्या त्यावेळीसुद्धा मग आपल्याला पाणी जरी आपण ॲड केलं तरी गूळ पुन्हा ॲड करण्याची किंवा साखर पुन्हा ॲड करण्याची गरज भासत नाही. त्यामुळे गूळ सुरुवातीला जास्त टाकूनच मगच ते फ्रीजमध्ये स्टोअर करायचं. पाहू शकता बरोबर अर्धा लिटर, एक लिटरची बाटली होती माझ्याकडे, त्या पूर्ण बाटलीमध्ये अर्धा अर्धा बाटली एवढं आपलं पन्हं दोन कैरीपासून तयार झालं आहे. आता मी हे फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. पाहू शकता मी तुम्हाला थिक पन्हं कसं झालं आहे त्याची कन्सिस्टन्सी दाखवते.
छान असं आपलं थिक पन्हं तयार आहे. हे झालं बेसिक आपलं थिक पन्हं, ज्याच्यापासून आपण प्रत्येक वेळी जेव्हा आपल्याला हवं तेव्हा पन्हं तयार करून पिऊ शकतो. हे आपलं जे असतं पन्हं ते खूप गोड असतं. आता आपण पाहणार आहोत आपण यापासून कसं तयार करू शकतो ते. ग्लासमधलं मी पूर्ण बाटलीमध्ये ओतून दिलं होतं. आता पाहू शकता मी पुन्हा ॲक्च्युअल पन्हं तयार करते जे आपण सर्व करणार आहोत. अगदी चार ते पाच चमचे किंवा दोन इंच एवढंच ग्लासमध्ये घ्यायचं. त्यामध्ये जिरे पावडर आणि काळं मीठ ऐनवेळी हे सगळं आपल्याला ॲड करायचं आहे. नंतर दोन काड्या केशरच्या आणि थंड एकदम जास्त खूप छान असं थंड असलेलं पाणी यामध्ये आता पूर्ण ग्लासभर घ्यायचं आहे. हे प्रमाण कधीच चुकत नाही. छान असं हलवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी आता तुम्ही पुन्हा चेक करू शकता. एवढं पातळ ते असायला हवं. आता आपण हे सर्व करणार आहोत. केशर तुम्हाला हवं तितकं तुम्ही आणखी एखादी काडी सर्व ॲड करून सर्व करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं केशर देखील ॲड केल्यानंतर आणि ते आपण सर्व करायचं आहे. पाहू शकता कसा वाटला मैत्रिणींना व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. इथे कलर पाहू शकता तुम्ही, हा ॲक्च्युली आपल्या पन्ह्याचा आलेला कलर आहे. अतिशय सुरेख कलर येतो आणि टेस्टला देखील हे खूप छान लागतं. कुठेही गुळाचं प्रमाण कमी जास्त होत नाही, त्यामुळे आपण अगदी बिनधास्त सर्व करू शकतो. ऐनवेळी साखर विरघळत बसा, गूळ चिरत बसा.